यानंतर चक्रीवादळासंदर्भातील महत्त्वाची बातमी. मागील आठवड्यात पाऊस झाल्यानंतर आता चक्रीवादळाचे संकट घोंघावू लागलंय. मागील तीन आठवड्यापूर्वीच बंगालच्या उपसागरात दाना चक्रीवादळाच्या प्रभावानं ओडिसा राज्याला चांगलाच फटका बसला. आता नव्यानं पुढील काही दिवसातच बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ तयार होणार असल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. आपण चक्रीवादळासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. बंगालच्या उपसागरात अंदमान समुद्राजवळ एकवीस नोव्हेंबरला चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. यापासून पुढे तेवीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल, ज्याची तीव्रता वाढल्यास डिप्रेशन किंवा चक्रीवादळ निर्माण होऊ शकतं. मात्र या प्रणालीचा महाराष्ट्राच्या हवामानावर मोठा परिणाम होणार नाही असे संकेत सध्या मिळत आहेत. आज रात्री आणि उद्या राज्यात पावसाची शक्यता नाही, मात्र बंगालच्या उपसागरातील प्रणालीमुळे काही भागातील थंडी कमी अधिक होऊ शकते. राज्यातील बहुतांश भागांमध्ये पुढील काही दिवस थंडी टिकून राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. दरम्यान चक्रीवादळासंदर्भातील पुढील अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.